हाय गाईस, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे शुगर फ्री केक. त्याच्यामध्ये मैदा ॲड करणार नाही, साखर ॲड करणार नाही, दही ॲड करणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. ओके, तर इथं घेतलेला आहे मी गूळ. जर आपल्याकडे गुळाची पावडर असेल तर ती पण चालेल. तर इथं मी हाफ कप गूळ घेणार आहे, तो पण मेल्ट करून आणि वितळवून पाण्यामध्ये थोडासा गरम करून त्याच्यामध्ये जे बारीक बारीक कण असतात ना मातीचे वगैरे, तर ते त्याच्यामध्ये नाही आलं पाहिजे अशा प्रकारे. तर इथं हाफ कप गूळ घेतलेला आहे. जे डायबेटीज वगैरे पेशंट असतात त्यांच्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. ड्राय केक बनणार आहे हा आपला. आणि व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हाफ कप गूळ घेतलेला आहे आणि ते एका बाउलमध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हाफ कप पाणी ॲड करायचं. ठीक आहे, हाफ कपमधला पण थोडासा रित्ता ठेवायचा. ठीक आहे, तर गॅसवरती आपल्याला ते उकळवून घ्यायचे आणि नंतर त्याला थंड करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या जो बॅटर रेडी करणार आहे त्याच्यामध्ये आपण ते ॲड करणार आहे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथं मी पाणी उकळून घेतलेलं आहे. आता एका डब्यामध्ये किंवा आपण प्लेटमध्ये पण थंड करायला ठेवू शकतो, जेणेकरून ते लवकर लवकर थंड होईल. आणि ठीक आहे, तर इथं मी घेतलेलं आहे, तर व्हिडिओमध्ये आलेलं नाही आहे बट इथं मी घेतलेलं आहे अगोदर हाफ कप मिल्क पावडर आणि व वन टेबलस्पून व्हॅनिला एसेन्स आणि हा आहे आपला एक कप गव्हाचा आटा किंवा गव्हाचे पीठ. ठीक आहे, तर ते चाळून आणि आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहे सुंठ पावडर. जर दालचिनी पावडर असेल तर ती पण घेऊ शकता. ठीक आहे, तर इथं मी वन टेबलस्पून घेतलेला आहे बेकिंग पावडर आणि हाफ टेबलस्पून आपल्याला घ्यायचं आहे बेकिंग सोडा. ठीक आहे, तर हा वन टेबलस्पून आहे, त्याच्यामध्येच हाफ टेबलस्पूनचं मार्क केलेलं असतं त्याच्या आतमध्ये, त त्यातलाच तो हाफ टी एस पी घ्यायचा. बेकिंग सोडा कधी पण आपण बेकिंग पावडरच्या अर्धा असा घ्यायचा कधी पण, की तो स्ट्रॉंग असतो ना जास्त त्याच्यामुळे. ठीक आहे, आणि हे नंतर सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे विस्करने आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडंसं दूध ॲड करायचं आहे. त्याच्या अगोदर आपण जे गूळ मेल्ट करून घेतलेलं आहे ते पाणी आपण इथं ॲड करणार आहे. ते पण थोडं थोडंसं मिक्स करायचं आणि गव्हाचा पीठ जे असतं ना ते थोडंसं स्टिकी म्हणजे चिकट असतं, तर थोडंसं तो आपला बॅटर रेडी होण्यासाठी वेळ लागणार आहे. तर ज्यावेळेस आपण नॉर्मल मैद्यापासून केक बनवतो त्यावेळेस तो पटकन आपला रेडी होतो, बट गव्हाच्याला काय लागतं थोडासा वेळ लागतो आणि तो स्टिकी असतो, त्याच्यामुळे तर थोडं थोडंसं आपल्याला याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. असं मी one fourth cup one fourth cup दोन वेळा घेतलेला आहे. आणि आपल्याला जो मैद्याचा आपण बॅटर रेडी करतो ना त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट ठेवायचा आहे, कारण आपण हा इथे केक बनवत आहे ड्राय केक, तर त्याच्यासाठी आपल्याला तो एकदम परफेक्ट लागतो म्हणून. आणि आपण हा करणार आहे गॅसवरती आणि तव्यामध्ये आपण हा केक पॅक क बेक करणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. ठीक आहे, तर इथं थोडंसं अजून दूध घेतलेलं आहे. ओके, आणि ज्यावेळेस आपण बॅटर मिक्स करतो ना फक्त ते वन साईडच फिरवायचं, कारण जे आपला जो बेकिंग पावडर आणि सोडा याने जे बबल्स क्रिएट होतात ना तर ते आपले बबल्स नाही गेले पाहिजे, त्याच्यासाठी त्याला एकाच बाजूने फिरवायचं. दोन्ही बाजूने फिरवले ना तर आपला केक जो असतो ना तो राईस होणार नाही, ह्याची हे होऊ शकतं की राईस होणार नाही केक आपला आणि असा बसल्यासारखा होणार. ठीक आहे, तर परफेक्ट राईस होण्यासाठी आपली ही स्टिक आहे ती फक्त वन सायडर फिरवायची आहे आपल्याला. ठीक आहे, अशा प्रकारे. ठीक आहे, तर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे आपण कोको पावडर पण थोडीशी ॲड करू शकतो, कारण ह्याला कलर पण खूप छान येतो गुळाच्या ह्याच्यामुळे. आणि हा आपण हा टीनमध्ये आता ट्रान्सफर करणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे बटर पेपर, तर हा एकदाच यूज करायचा असतो आणि हा मी प्रत्येक केकसाठी वापरते, कारण काय होतं कंटिन्यूस ऑर्डर चालू असतं, त्याच्यामुळे आपण सारखं सारखं टीनला वॉश करत नाही बसू शकत, म्हणजे दिवसभरात तरी, कारण त्याच टीनमध्ये काय करायचं पेपर चेंज करून फक्त आपल्याला त्याच्यामध्ये बॅटर सॉरी बटर पेपर प्रत्येक वेळेस आपल्याला ॲड करायचे, प्रत्येक केक बनवताना त्याच्यामध्ये बटर पेपर ॲड करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर टीनला काय करायचं, थोडंसं तेल लावून घ्यायचं. टीनला थोडंसं तेल लावून घ्यायचं. जर लगेच आपल्याला गरम गरम काढायचं असेल तर त्याच्यामध्ये काय करायचं, थोडासा मैदा डस्ट करायचा किंवा नाही केला तरी चालेल, बट जर एकदम आपल्याला परफेक्ट पाहिजे असेल तर तुम्ही ठीक आहे. तर याच्यामध्ये मी आता ट्रान्सफर करत आहे बॅटर आपला गव्हाचा आणि इथं मी तवा ठेवला आहे गॅसवरती. ठीक आहे, गॅसवरती तवा ठेवलेला आहे. त्याच्या आधी पाच मिनटं गरम करून घ्यायचा. पाच मिनटं असंच गरम करून घ्यायचा, ऑप्शनल आहे, डायरेक्ट जरी ठेवला तरी काही हरकत नाही. तर इथं मी गॅसचीच रिंग आहे ती रिंग त्याच्यामध्ये ठेवली आहे आणि आपण आता ड्रायफ्रूट कट करणार आहे. तर त्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता, काजू, बदाम, पिस्ता, अजून ते टुटी फ्रुटी. टुटी फ्रुटीन तर खूप छान लुक येतो, एकच नंबर. तर आपल्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता. तर अशा प्रकारे इथे मी असे कट करून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट. ओके, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्याला हा केक बेक करायचा आहे चाळीस ते पंचेचाळीस मिनटं. ठीक आहे, कारण गव्हाचा केक आहे त्याच्यामुळे त्याला थोडासा बेक होण्यासाठी वेळ लागणार आहे. तर चाळीस ते पंचेचाळीस मिनटं आपल्याला इथं बेक करायचा आहे केक आपला हा तव्यामध्ये. जर ओव्हनमध्ये करायचा असेल तरी पण तो तेवढाच वेळ घेणार. ठीक आहे, आता आपल्या इथे ड्रायफ्रूट कट करून झालेले आहे. तर आपण हे त्याच्यावरती स्प्रेड करायचे आहेत आपल्या आवडीप्रमाणे. जर तुम्हाला आतून पण पाहिजे असेल तर ज्यावेळेस आपण बॅटर रेडी करतो ना तर त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. जर फक्त वरती डेकोरेशनसाठी पाहिजे असेल तर वरती आपण लावू शकतो, बेस्ट ऑप्शन आहे तो पण. ठीक आहे, अशा प्रकारे ज्यावेळेस आपला पूर्ण केक राईज होऊन येतो ना त्यावेळेस खूप छान लुक येतो याने. आणि ही आहे आपली टुटी फ्रुटी. ठीक आहे, आपण हे आपण घरी पण करू शकतो, वॉटरमेलन किंवा पपईच्या जी साल असते ना त्याच्यापासून. तर खूप छान लुक येतो टुटी फ्रुटीने. जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्याला हा बेक करायचा आहे केक तीस चाळीस ते पंचेचाळीस मिनटं. ओके, आणि हा आहे स्टीलचा बाउल, तर मी याच्यावरती असा ठेवला आहे कारण जेवढा आपला केक आहे त्याच्या डबल हाईटचा आपला जो भांडा असेल तर त्याच्यावरती तो आपण ठेवायचा. आणि एक पाच मिनटं अगोदर फ्लेम फुल ठेवायची आणि पाच मिनिटांनी नंतर मीडियम करायची. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण केकला बेक करणार आहे. तर इथं मी पाहिला पण आपला तो राईस होत होता, बेक पूर्ण झाला नव्हता. तर आता इथं मी नंतर तीस ते चाळीस मिनिटांनी चेक करून काढलेला आहे. ठीक, तर अशा प्रकारे त्याच्यावरती आपण आपण टीनमधून बाहेर काढणार आहे, गरम गरम बाहेर काढणार आहे. तर बटर पेपर लावल्याचा बेनिफिट काय असतं, तर आपण गरम गरम स्पॉन्ज आपण त्याच्यातून काढू शकतो. जर आपण विदाऊट बटर पेपर फक्त ऑइलने ग्रीस करून जर लावला तर आपला केक आपला तुटण्याची, ब्रेक होण्याची शक्यता असते. जर बटर पेपर नसेल तर आपली नोटबुकचा एखादा रद्दीवाला पेपर पण घेऊ शकतो आपण. त्याला पण थोडंसं तेल लावलं ना की तो पण इझिली निघून जातो. ठीक आहे, तर अशा प्रकारे एवढा आपला केक इथं राईस झालेला आहे. जवळजवळ हा आपला हाफ के जीचा वेट बरोबर झालेला आहे, कारण याच्यामध्ये घेतलेलं आहे गव्हाचं पीठ एकशे पस्तीस ग्रॅम आणि गूळ घेतलेला आहे शंभर ग्रॅम. ओके, तर हाफ कपमध्ये. तर अशा प्रकारे आपला हा केक रेडी झाला आहे. तर नक्की ट्राय करा आणि जे डायबिटीज पेशंट आहे त्यांच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि आपल्यासाठी पण चांगला आहे. लहान मुलं आवडीनं खातील एवढा छान टेस्ट लागतो याचा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर इथं मी केक आता कट करणार आहे, पण खालचा पेपर काढायचा विसरले. तर नंतर मी खालचा पेपर पण एक एवढा सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाले आहे ना केक हा, एकच नंबर. तर नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, घरच्याच वस्तूंपासून बनलेला आहे. जर मिल्क पावडर नसेल तर त्या मिल्क पावडरच्या जागी आपण एक वन फोर्थ कप दही घेऊ शकतो. हा पाहू शकता इथं स्पॉन्जचा किती आणि कलर पण खूप छान आलेला आहे. जर जेवढा तुमचा गुळाचा कलर डार्क असेल तेवढा आपला केकचा कलर डार्क होणार आहे. तर एवढा सॉफ्ट आहे की अमेझिंग असा टेस्ट आहे याचा आणि लुक पण खूप छान आहे. ठीक आहे, तर एकदम तर आपला हा केक इथे झाला आहे रेडी. तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.